श्रावणातील पहिल्या सोमवारी त्र्यंबकेश्वरमध्ये शिवभक्तांची अलोट गर्दी. त्र्यंबकेश्वर श्रावण महिन्याची सुरुवात होताच आज पहिल्या सोमवारनिमित्त त्र्यंबकेश्वर येथील भगवान त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात बोलबम हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. राज्यातील विविध भागांमधून विशेषतः नाशिक, मुंबई, पुणे, ठाणे, नगर तसेच इतर जिल्ह्यातून निघाले असून अनेक भाविकांनी कावड यात्रा करत त्र्यंबकेश्वरला जल अर्पण केले. मंदिर प्रशासनाकडून दर्शनाची योग्य व्यवस्था करण्यात आली असून भाविकांसाठी रांग व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याची सोय, वैद्यकीय सुविधा आणि आपत्कालीन मदतीचे केंद्र उभारण्यात आले आहे. पोलीस प्रशासन, नगर परिषद व स्वयंसेवी संस्था देखील गर्दी नियंत्रण करण्यासाठी सतर्क असून वाहतूक व्यवस्थापनात विशेष लक्ष दिले जात आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी अशीच गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनाकडून पुढील सोमवारी अधिक चोख व्यवस्था ठेवण्यात येणार असल्याचे संकेत देण्यात आले. Nashik खबरसाठी प्रतिनिधी रवींद्र माळेकर.